किती उकडतंय आज, त्या उकडण्याला काय लिमिटच नाही आहे. चला, हा एक कॉटनचा ड्रेस. ओढणी घ्यावी का ह्याच्यावरती? घेतली तर उगाचच इथं घाम घाम येत राहतोय. असंच जाऊन यावं, नाहीतरी काय गाडीवरच जायचंय. चला असंच जाऊन यावं. कुठे ठेवली ओढणी? ओढणी कुठे ठेवली कोणास ठाऊक, पण मला वाटतं की ओढणी घेतली तर खूप उकडेल. असंच जाऊन येते, नाहीतरी गाडीवरच जायचं. किती घाम बापा. आज आता मी बाहेर गेले होते, मला एक उदबत्तीचा पुडा आणायचा होता, पण तिथून चालले होते रोडनी आणि होलसेल उदबत्तीचं दुकान मला दिसलं बरं का. इतका सुंदर वास येत होता, इतका सुंदर वास येत होता. तर मी उदबत्तीचे काही आणलेले आहेत पुडे, तर तुम्हाला दाखवते मी. यातले काही मी यापूर्वीही वापरलेले आहेत छोटे पुडे त्यातले. तर खूप सुंदर वास आहे. आणि मला कसं तुम्हाला माहिती आहे की घरात सकाळ संध्याकाळ एक एक तरी लावतोच आपण. पुन्हा आमच्या इथे छोटं गणपतीचं देऊळ आहे, त्याला लावलं जातं. मारुतीला रोज जा जाणं जातं, तिथं एखादा एखाद्या काडी, एखाद दुसरी काडी आपण लावतोच ना. नुसतं जाण्यापेक्षा तेवढंच बरोबर घेऊन जायचं. आणि <laughs> पर्समध्ये नेहमी माझ्याकडे काड्यापेटी असतेच असते आणि गाडीच्या डिकीत एक उदबत्तीचा पुडा असतो कायमच. तर तुम्ही म्हणाल उदबत्ती लावू नये, पोल्युशन होतं आणि त्याच्यात केमिकल्स असतात, हे तुम्ही सगळं मला म्हणणार आहे, मला माहिती आहे. मग धूपच लावावा वगैरे, तुम्ही मला ऊद लावावा, तर ते फक्त मी गणपतीच्या वेळेला आणि गौरीच्या वेळेला लावते धूप आणि ऊद, आणि इतर वेळेला मी उदबत्ती लावते, कारण मला स्वतःला प्रसन्न वाटतं. आणि बाहेरच्या बाजूला एक उदबत्ती लावली की इतकं सुंदर वाटतं संध्याकाळच्या वेळेला म्हणा, सकाळी आंघोळ झाल्यावर म्हणा. आसमंतामध्ये त्याचा दरवळ पसरतो, सुगवा सुवास पसरतो. आणि आजूबाजूचे पण म्हणत असतात की वास छान येतोय, वास छान येतोय. तुम्ही मला काही जण काही जणांना त्याचा वास सहन होत नाही. उदबत्ती लावलं की काहींना ढास लागते, काहींना दम लागतो, असं असं होतं. मलाही एक काळ असा होता चाळीशीच्या काळात, म्हणजे जेव्हा माझा मेनोपॉज होता की नाही, त्यावेळेला मला असं व्हायचं की उदबत्तीचा वास आला की मला श्वास लागायचा. पुन्हा हे जे कुठेतरी पाला जाळलेला असतो किंवा कचरा जाळलेला असतो त्याचा वास आला तरी मला श्वास लागायचा. किंवा युरिनल्स, म्हणजे पब्लिक युरिनल्स असतात ना, पब्लिक बाथरूम रस्त्याला जे असतात, म्हणजे जिकडे पाणी घालण्याची सोय नसते त्या ठिकाणाहून जाताना सुद्धा मला श्वास लागायचा, म्हणजे दम्माच सारखंच. तर त्याच्यानंतर अर्थातच मी एक <clears throat> महिना दोन महिने तो पंप असतो तोही वाढला ओढला, पाच दिवसाचं औषधही घेतलं. ते एक सगळं सलग मला वाटतं एक दोन वर्ष चाललं होतं हे नाटक माझं दम्याचं.
आणि माझ्या आजीला दमा होता, त्यामुळे मला असं वाटलं होतं की आता तो माझ्याकडे आलेला आहे. बाकी माझ्या काकांना एक दमा होता, बाकी आमच्या इकडे म्हणजे घराण्यामध्ये कुणाला दमा नव्हता, सगळे डायबिटीसवालेच आहेत. तर मग त्यामुळे तेव्हा अजून मला शुगर पण डिटेक्ट झाली नव्हती, त्यामुळे मला असं वाटलं होतं आता दम्याची मी आमच्या वंशपरंपरागत आजीकडनं आलेला आहे, म्हणून मी अगदी आजीकडनं आलेली मी एकटीच बरं का दम्याची असं म्हणायची, मला काय डायबिटीस नाही असं मी तेव्हा सांगायचे. पण मग तो आपोआपच सगळं कमी झालं. कधी झालं कमी, काय झालं कमी मला काही कळलं नाही. पण जवळजवळ वर्ष दोन वर्ष मी माझ्या पर्समध्ये कायम तो पंप ठेवायचे, म्हणजे अगदीच कुठेतरी जाळलेलं असलं, दमा लागला असं होण्यापेक्षा लगेच पंप ओढायचे. पण अर्थात तो पंप ओढला सु तरीसुद्धा त्रास व्हायचा असा, हातापायाला जरा मुंग्या यायच्या, पण ठीक आहे, कधी कमी झालं तेही मला कळलं नाही. तर गेलेच होते दुकानात, तर फुलवाती आपण भिजवून ठेवतोच ना, कारण तूप काढवलं की शेवटचं जे तूप असतं त्याच्यामध्ये ह्या फुलवाती भिजवून ठेवलेल्या असतात तुपामध्ये, पुन्हा कापूर, ही सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी लागणाऱ्या गोष्टी आहेत ना आपल्याला, त्यामुळे मी तिथून आणल्या. आणि बराच वेळ मला तिथे आज छान वाटत होतं का तो वास निरनिराळे. तर मी काही उदबत्त्या आणल्यात त्या तुम्हाला दाखवते. वास अत्यंत सुंदर आहे, हे माझं वापरलेलं आहे पूर्वी बरं का, दहा दहा रुपयाचे इथे. हे सँडल आहे, चंदन. आज त्यानं मला ते दहा दहा रुपयाला तुम्हाला माहितीच आहे. तर आज त्या ठिकाणी मी गेले होते, त्याचं म्हणणं असं आहे की रजनीगंधा घ्या, हे सुद्धा तेवढ्यालाच आहेत, काहीतरी पाच रुपयाला वगैरे पडतात आपल्याला होलसेलला. रजनीगंधा म्हणून हे आहे. ही पाकिटं, ही सहा पाकिटं, सहा पाकिटाला काहीतरी पंचेचाळीस वगैरे असे पडले मला. तर आणि ही आणलीत. पुन्हा धूप मला पाहिजे होता, म्हणजे उदाचा वास मला पाहिजे होता. तर हे गुग्गुळ म्हणून आहे, गुग्गल गुग्गल. तर त्याचं असं म्हणणं दुकानदाराचं की हे तीन घ्या, खूप सुंदर आहेत. तर मग मी आता हे तीन घेतलेले आहेत. हे चंदन आहे, हे गुग्गळ आहे आणि हे सँडलवूड आहे, असं हे तीन घेतलेले आहेत. तुम्ही म्हणाल एवढे घेऊन काय करायचे, मला फार लागतात उदबत्त्या. मी जाईन तिथं देवाला काय करते, उदबत्तीच घेऊन जाते. <laughs> बाकीचं सगळं दरवेळेला शक्य असतं असं काही नाही आहे. आणि पेटीत कधीही मला ते मी एवढी फारशी घालण्याच्या ह्याच्यात नसते, पेटीत काहीतरी घालायचं, त्याच्यापेक्षा बाहेर कोण बसलेलं असेल तर त्यांच्या हातात काहीतरी द्यायचं, शक्यतो बिस्किट पुडा, चॉकलेट, गोळी. आजकाल तर तुम्हाला माहिती आहे मी हेल्थ ड्रिंक्स घेऊन बरोबर जात असते सगळीकडे. तर हे चंदन जे आहे याचा अतिशय सुंदर वास आहे, अतिशय. म्हणजे जेव्हा गौरी गणपती अगदी देवाचं जेव्हा काय असेल ना त्यावेळेला हा चंदन इतका सुंदर आहे ना वास, काय सांगू मी तुम्हाला. आणि हा लोबान, धूप फार सुंदर, इतका वास मस्त येतो. तो मी आज एकांच्यात बघितला होता म्हणून मी आज ते घेऊन आली आहे. आणि ह्याच्यातसुद्धा हे केसर चंदन आहे आणि हे पर्ल आहे. आणि त्याचं नाव पर्ल असलं तरी त्याचं म्हणणं की चंदनचा त्याला वा इसेन्स आहे. तर बघूया आता ह्या कसा कसं काय आहे. तर तुम्ही म्हणाल एवढे कशाला आणून ठेवायचे, तर मी होलसेलच्या त्या तिकडे माझे काही नेहमीच जाणं होत नाही, मग आज माझं जाणं झालंच होतं तर मी घेतलं. आणि तुम्हाला एक सांगू का की कोणीतरी आलं तर आपण देतोच ना काहीतरी आपल्या हातामध्ये, किंवा घरी कोणी आलं तर मग आपण त्यांना पीस वगैरे सुद्धा घालतो. तर पीसपेक्षा हे कधीही मला बरं वाटतं. ज्यांना वापरायचं ते वापरतील, नाही ते देवळात वगैरे देऊन टाकतील, कारण सगळेजण घरात लावतातच असं नाही, सगळ्यांना आवडतं असं नाही. तर मग म्हणून मी हे मला आता, आणि ह्या मला पुढे चाळीस रुपयाला पडला बरं का. बा ह्याच्यावरती किंमत आहे सत्तर रुपये. मी तुम्हाला स्पष्टच सांगते, सत्तर पंच्याहत्तर वगैरे अशी किंमत आहे, पण चाळीस रुपयाला मला आज हा पडला. तर होलसेलच्या दुकानामधनं मी आणलं म्हणून मला हे सगळं स्वस्त पडलं. आणि मला माहीतच नव्हतं की हे होलसेलचं दुकानामध्ये इतकं हे सगळं स्वस्त मिळतं. आणि मग आता मी आणलेलं आहे. उदबत्ती लावावी न लावावी हा प्रत्येकाचा विचार आहे. मला तरी आमच्या आसपास म्हणजे तो सुगंध जो आहे तो मला बागेमध्ये वगैरे ती उदबत्ती लावायला आवडते, पण जेव्हा कुणाला तरी त्रास होत असतो मग त्यावेळेला आपण ती उदबत्ती लावू शकत नाही. पण असं तरी कोणी माझ्या आसपास नाही आहे की वास येतो त्यांना की त्यामुळे त्यांना त्रास होतो. पण काही काही जर काही खूप स्ट्रॉंग असतील ना ह्याच्यातले हे इसेन्स, तर मग त्याचा आपल्या श्वासाला त्रास होऊ शकतो. काही काही स्ट्रॉंग असतात आणि स्ट्रॉंग शक्यतो वापरू नये, फेंट वापरावे की ज्यानं आपल्याला असं मस्त वाटावं. आणि तुम्हाला खरं सांगू का, आपण बऱ्याच वेळेला काही ठिकाणी जातो, देवळांमध्ये म्हणा किंवा एखाद्या सेंटरमध्ये जातो, तर त्यावेळेला बाहेरच्या बाजूला ही जी उदबत्ती लावलेली असते तिथूनच आपल्याला मस्त मस्त वाटायला लागतं. काही काही मेडिटेशन सेंटरमध्ये तुम्ही बघितलं असेल तर त्या ठिकाणी एक मंद सुवास असतो. तो मंद सुवास बऱ्याच वेळेला केशर, गंध ह्यांचासुद्धा असतो आणि ह्या स्टिक्सचा सुद्धा असतो, उदबत्त्यांचा. आणि काही काही सुवास आणि सुगंध असे असतात की ते तुम्हाला सगळ्या दुःखांपासून, सगळ्या कटकटींपासून दूर घेऊन जातात आणि आपल्या मनाला इतकी छान शांती मिळते, मस्त छान शांती मिळते. तर यासाठी ते मात्र तसा तुम्हाला तो वास आवडायला पाहिजे, मंद वास मिळायला पाहिजे. आणि तो मिळाला ना तर त्याचा फोटो काढून ठेवा किंवा कुठेही गेलात तर ते दाखवायचं की मला ही उदबत्ती द्या.
तर मी आत्ता ह्या तुम्हाला बऱ्याच साऱ्या दाखवलेल्या आहेत उदबत्त्या. समजा एखादी यातली चांगली नसेल तर हेही मी तुम्हाला सांगेन की ही काही मला आवडलेली नाही आहे, पण बघूया आता कसं कसं. मला वाटत आहे <laughs> कमीत कमी सहा महिने तरी मला पुन्हा कुठल्याही दुकानामध्ये जावं लागणार नाही, एवढ्या मी या उदबत्त्या आणलेल्या आहेत. माझ्या वडिलांना प्रचंड उदबत्त्यांची आवड होती, तेही असे घरामध्ये कुठेही गेले ना की उदबत्ती खरेदी करायची. उदबत्तीचा वास एखाद्या दुकानात छान आला की विचारायचं कुठली उदबत्ती आहे, कुठली उदबत्ती आहे. माझ्या एक आत्याचे मिस्टर होते, त्यांनी शिवरंजनी नावाची एक उदबत्ती सांगितली होती. त्यांचं म्हणणं होतं की ती उदबत्ती अशी पाण्यात भिजवायची आणि मग पेटवायची, आणि तशी पेटवली की तास दोन तास ती जाते असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी ते शिवरंजनी नाव सांगितलं होतं. मला अजून आठवते, त्यावेळेला मी दहावी होते आणि ते आणायला ते खास कल्याणला गेले होते आणि कल्याणच्या एका दुकानामध्ये ती शिवरंजनी नावाची उदबत्ती मिळते असं त्यांना कोणीतरी सांगितलं होतं. ते कर्नाटकातनं आले होते आणि तिथं त्यांनी दोन पुडे घेतले होते. त्यावेळेला दोन पुडे घ्यायचे तरी किती मोठी गोष्ट होती माहिती आहे का. तर शिवरंजनी जर तुम्हाला मिळाली तर नक्की घ्या, खूप सुंदर होती, तुम्हाला तो वास खूप आवडला होता. पण नंतर मी पण आत्ता बोलता बोलता लक्षात आलं म्हणून मी सांगून गेले. तर आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं की माझ्या वडिलांना खूप आवडायच्या उदबत्त्या, त्यामुळे जिथे जाल तिथे उदबत्त्या, आणि कुणाच्या घरी गेलं तरी जाताना ते एक आपला असा उदबत्तीचा पुडा घेऊन जायचे. आणि उदबत्ती आपण कसं बिस्किटचा पुडा नेतो, फ्रूट्स नेतो, तर वडील नेहमी उदबत्तीचा एक पुडा द्यायचे आणि उदबत्तीचा पुडा काढून द्यायचे. मला माहीत नाही वापरणं चांगलं न वापरणं चांगलं, असं प्रत्येकाचं एक वेगळं मत असू शकतो, पोल्युशन होतं वगैरे. पण मला मनशांतीसाठी म्हणून चांगल्या सुवासाची उदबत्ती लावावी असं मला तरी वाटतं, मला स्वतःला वाटतं आणि म्हणून मी लावते. तुमचा प्रत्येकाचा याचा अनुभव जो काही असेल तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, कारण प्रत्येकाचे अनुभव जे आहेत ना ते फार महत्त्वाचे आहेत. तर अर्थातच आपण फक्त ह्या सर्व गोष्टी आपल्या देशातच एन्जॉय करू शकतो किंवा ह्यांचा लाभ आपण घेऊ शकतो. परदेशामध्ये तुम्ही उदबत्ती वगैरे लावलं तर लगेच भोंगे वाजतात तिथले वरचे आणि मग त्यामुळे मग ते काही असलं करू शकत नाहीत. पण आपल्या देशामध्ये या सर्व गोष्टी आपण खूप छान करू शकतो. पॉझिटिव्ह एनर्जी मिळण्यासाठी म्हणून मला मला स्वतःला या उदबत्त्यांचा खूप उपयोग होतो. सकाळ संध्याकाळ मी उदबत्ती घरात तर लावतेच, बाहेरही लावते, मला आवडतं फार. आणि येणाऱ्या व्यक्तींना, माझ्या वडिलांचं मी बघितलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्यांना तर मी नेहमी असे दहा दहा रुपयाचे जे पुडे आहेत ना ते माझ्याकडे आणून ठेवलेलेच असतात. त्यामुळे कोणी जरी आलं तरी पटकन तेवढं आपलं हातामध्ये द्यायचं, असं ही एक सवय आहे. कसं वाटतं तुम्हाला मला सांगा, कशी आहे ही सवय.
सुगंध पसरवावा ना. मला अत्तर नाही सहन होत, अजिबात सहन होत नाही. अत्तराला मला त्रास होतो, डोकं दुखायला लागतं. पण उदबत्तीला काही होत नाही. पण सगळ्यांनाच उदबत्ती पण सहन होत नाही, कुणाला डोकं दुखतं वगैरे, मळमळतं, श्वास लागतो, होऊ शकतं ह्याही गोष्टी. पण तुम्हाला जर का आवड असेल, त्रास होत नसेल तर जरूर याचा अनुभव घ्या की त्यातनं जी पॉझिटिव्हिटी मिळते त्या पॉझिटिव्हिटीमुळं आपल्या वाईब्स तर सुधारतातच, एवढंच नव्हे तर आपल्याला मनाला पण एक शांती मिळते. हा माझा अनुभव आहे, तुमचा अनुभव वेगळा असू शकतो. तो तुम्ही या ठिकाणी आपल्या या चॅनलमध्ये चॅनलवर कमेंट रूपाने तुम्ही मांडू शकता. धन्यवाद.